माऊली रामकृष्ण हरी. ते जे काही डोंगर दिसते त्या डोंगराच्या भागामध्ये बऱ्याच वनस्पती आहेत. आता या ठिकाणी वेगवेगळ्या वनस्पती दाखवतो. तर बऱ्याच वनस्पती आपल्या परिचयाच्या असतात. आता ही नावाची कोंबडा नावाची वनस्पती दाखवतो तुम्हाला मी. ही बघा, एक कोंबडा नावाची वनस्पती, त्याच्यामध्ये काळं बी असतं आणि हे काळं बी तुम्ही त्याची बारीक पावडर करायची आणि याची पावडर करून तुम्हाला वनस्पती नीट दाखवतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे जरा थोडंसं वाळलेलं आहे. कोंबडा नावाची वनस्पती दाखवतो. ही पहा, ही जी आहे कोंबडा नावाची वनस्पती वनस्पती दाखवतो बघा. ह्या ठिकाणी बऱ्याच बोंड आहेत त्यांना. तर या कोंबडा नावाच्या वनस्पती ही जी आहे त्यात काळं बी असतं, याची मुळीसुद्धा उपयोगाची. याला कुरडू म्हणतात, कोंबडा म्हणतात. आपल्या भागात काय म्हणतात अवश्य कमेंट करा. वेगवेगळी नावं आहेत. तर या कोंबडाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. या कोंबडाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याची पावडर करायची बियांची आणि एक किंवा दोन चिमटी दुधातून तुम्ही जर घेताय, एक किंवा दोन चिमटी दुधातून तुम्ही जर मुतखडा यावरती घेताय तर किरकोळ जो काही मुतखडा असतो दोन एम एमचा, तीन एम एमचा, चार एम एमचा, पाच एम एमचा, तो खडा विरघळतो. अतिशय सोपा प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. त्यामुळे हा उपाय सर्वांनी अत्यंत म्हणजे खास उपाय आहे. आणि कोंबडा सर्वत्र आढळते, म्हणजे कोकणामध्ये आढळते, पश्चिम महाराष्ट्रात आढळते, बऱ्याच ठिकाणी. मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी सर्वत्र कोंबडा बघितलेली आहे. तर या वनस्पतीचा वापर तुम्ही सर्वांनी करून घ्या. जे मुतखडे विरघळत नाहीत याचा काढासुद्धा आम्ही देत असतो. त्याचा काढा म्हणजे त्याचा मुळांचा काढा, त्याची बियांच्या पावडरवर तो वेगळ्या पद्धतीने द्या द्यावा लागतो. म्हणजे तो तुम्ही करू नका, पण तो हा प्रयोग करायला काही हरकत नाही. तर असा साधा सोपा प्रयोग आहे. त्या ठिकाणी बघा, असं ताडाचं झाड दिसतंय. ताडाचं झाड म्हणजे त्यापासून निरा तयार केला जातो. निरा दिसतोय का? एकदम माझ्या बोटाला लागूनच आहे. हा निरा सरकारमान्य म्हणजे सगळीकडे मिळतो. निरा पेय म्हणजे थंडावा निर्माण करतं, वेगवेगळ्या लघवीला आग, लघवीला गरम किंवा लघवीची जळजळसुद्धा कमी करतं. बऱ्याच गोष्टी असतात. त्या ठिकाणी करंज नावाचं झाड आहे, करंजाचं झाड. ते करंजाचं झाड ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्किनचे विकार असतात, नजारा आहे, या नजारासाठी एक लाईक मारा मात्र. तर ज्यांना स्किनचे विकार असतात, ज्यांना वेगवेगळे सोरायसिस, खाज, खरोच, खुजली असे वेगवेगळे त्रास असतात, तर त्या त्रासावरती तुम्ही करंजाची पानं, अडुळशाची पानं, कडुनिंबाची पानं, हळद अशी पाण्यात टाकून उकळून तुम्ही जर घेताय तर त्याचासुद्धा जबरदस्त ही बारतोंडी नावाची वनस्पती आहे, फळं जशी आली नाहीत. ही येडी म्हैस नावाची वनस्पती आहे. येडी म्हैस म्हणजे अशी काँग्रेससारखी वनस्पती. तर अशा वेगवेगळ्या वनस्पती असतात. या वनस्पतीचा वापर आपण सर्वांनी करून घ्या. त्या हिशोबाने मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो. ज्या ज्या वेळेला मी बाहेर जातो त्या त्यावेळेला वेगवेगळ्या बघा हे चतुर तुम्हाला हा चतुर चतुर म्हणजे तर चतुर आजकाल दुर्लभ होत चाललेले आहेत. या ठिकाणी भरपूर चतुर आहेत. चतुर, सुतारीन, एकदम मस्त नजारा आहे. या नजाऱ्यासाठी मात्र एक लाईक मात्र सर्वांनी अवश्य मारायला हवा. आणि अशीच माहिती मी तुम्हाला सांगत असतो. ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा. हा बघा चतुर दाखवतो, फिरतोय बघा, हा बघा चतुर. तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन जा एक वनस्पतीसुद्धा दाखवतो, दिसली पाहिजे वनस्पती. तर अशा वेगवेगळ्या वनस्पतीचा फायदा तुम्ही सर्वांनी घ्या. आता कोकणामध्ये भातशेती झालेली आहे. वरून तो वरून बघा कसं मस्त दिसते, सुंदर असा न नजारा आहे. हा एक व्हिडिओसाठी लाईक मात्र करा. रामकृष्ण हरी.